नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या विधानाचा जाहीर निषेध करत समर्थकांनी जोरदार आंदोलन केले आहे. काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र नरेंद्राचार्य महाराज यांच्याबाबत अतिशय बेताल विभत्स विधान केले आहे. ते त्यांनी त्यांच्या भाषणादरम्यान केले आहे. त्याबाबत जाहीर निषेध व्यक्त करत समर्थकांनी रास सदरील आमदार यांनी यापुढे असे वक्तव्य केल्यास आम्ही खपवून घेणार नाहीत, तसेच सदरील आमदाराचा महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही याची नोंद घ्यावी, तसेच सदरील आमदारांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी समर्थकांनी केली. त्याबाबत त्वरित कारवाई व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात गोपीनाथ जंगले निरीक्षक, श्याम मुलगीर अध्यक्ष, निर्मला लिपणे महिला अध्यक्ष, लिंबाजी गायकवाड सामाजिक प्रमुख, राजू राठोड कर्नल, भरत काळे आध्यात्मिक प्रमुख, ज्ञानेश्वर भांबळे शिबिर प्रमुख, सचिन अंबट युवा प्रमुख, जयश्री सगर ध धर्मक्षेप प्रमुख, आत्माराम मारोतराव तालुका अध्यक्ष, हनुमान टाक, रामेश्वर काळे, विष्णू कदम, बालासाहेब कदम, आश अशोक मुसळवे, नाथराव आंबट, माजी सभापती पालम ज्ञानेश्वर तेलंगे, विठ्ठलराव डक, त्रिंबक आप्पा मोहिते, गंगाधर विधाते, नागुला साहेब, सचिन रनेर, माजी महिला अध्यक्ष टेंगशेताई, बालासाहेब भोसले, गौतम जंगले, शंकर टोकलवाड, प्रवचनकार उच्चेताई, निर्मला अण्णा, सर्व भाविक भक्त हजारोच्या संख्येने हजर होते.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काँग्रेसचे नेते वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेला आहे ते अपशब्द बोललेले आहेत, त्यासाठी या येथील नरेंद्राचार्य महाराजाचे भक्त या ठिकाणी अधिकाऱ्याला निवेदन देण्यासाठी जमलेले आहेत. आपल्यासोबत ह्या महिला आहेत, भक्त आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आमच्या श्रद्धास्थानीविषयी गैरवक्त करणाऱ्या या विजय मनाचं काय त्यांनी एकतर्फी स्वामीजीला जे त्यांनी वक्त केलं, त्यांनी अडसर भाषेमध्ये जे केलं, त्यांना आज साता समुद्रापलीकडे सुद्धा जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज कोण आहेत हे माहीत नाहीत. हे राजकारणामध्ये असून सुद्धा यांना महाराष्ट्रातले जे जगद्गुरु संत आहेत ते यांना माहीत नाहीत. म्हणजे यांना महाराष्ट्रात नाही, यांना खुर्चीवर राहण्याचा सुद्धा अधिकार नाही. जे आज जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे छोट्या लेकरापासून माहीत आहेत की जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे कार्य काय आहेत आणि त्यांनी निराधारांना सगळ्याला, आणि हे मुनगंटीवार राजकारणामध्ये असून वडेट्टीवार यांना जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज कोण आहेत हे त्याला माहीत नाही. हे खूप मोठी महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे. महाराष्ट्रात राहून त्यांना जगद्गुरु हे रामानंदाचार्याच्या गादीवर आहेत हे असून त्यांना माहीत नाही, म्हणजे हे खूप म्हणजे मूर्खाचं लक्षण आहे. त्यांनी माफी मागावी, त्यांना खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही. आमचं श्रद्धास्थान म्हणजे आमची गुरुमाऊली आहेत, आमची आईप्रमाणे आम्ही म्हणतो त्याला.
धन्यवाद. हा बोला.
आमच्या गुरु माऊलीला जर कोणी धक्का
श्री गुरुदेव.
एक एक
पोहोचला तर ते सहन करणार नाही.
जग जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांबद्दल विजय वडेट्टीवार यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे.
खाली जरा खाली.
आज ह्या संतांच्या भूमीमध्ये एका जगद्गुरूंचा म्हणजे हिंदू धर्माच्या अखिल हिंदू धर्माचे जे जगद्गुरू आहेत त्यांचा अपमान करण्याचा अधिकार ह्या विजय वडेट्टीवारला कोणीच दिलेला नाही. आणि आज जगद्गुरु माऊली जे काही कार्य करतात, सामाजिक कार्य जे काही जगद्गुरु माऊलींचं आहे ते कार्य जर विजय वडेट्टीवारनं जर लक्षात घेतलं तर त्याच्या नखाची सुद्धा ताकद नाही की त्यांनी जगद्गुरु माऊलीसारखं कार्य करून दाखवावं.
पायाखालची वाळू सरकल.
आज जगद्गुरु माऊली समाजाचा सगळा दर्जा उंचावण्याचं कार्य करतात आणि हा विजय वडेट्टीवार ह्या जगद्गुरूंना एकेरी शब्दात बोलतो. आज आम्ही आमच्या गुरु माऊलींनी जे काही सांगितलं होतं त्याप्रमाणे हिंदुत्ववादी सरकारला निवडून दिलेलं आहे. आणि खरोखर ज्या संतांनी, ज्या प्रवचनकारांनी, ज्या कीर्तनकारांनी आपल्या आपल्या संप्रदायामध्ये सगळ्यांना जी जनजागृती केली होती की आपला हिंदू धर्म जगला पाहिजे आणि या हिंदू धर्माच्या उच्चाकरणासाठी आम्ही आम्ही सगळ्या हिंदुत्ववादी पक्षांना निवडून दिलेला आहे आणि हिंदुत्ववादी पक्ष निवडून आलेले आहेत. हे केवळ आणि केवळ या संतांच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. मी स्वतः एक मतदार आहे आणि मी सुद्धा आमच्या गुरुमाऊलींनी सांगितल्यामुळेच या हिंदुत्ववादी सरकारला आम्ही निवडून दिलेला आहे. म्हणून विजय वडेट्टीवारने आमच्या जगद्गुरु माऊलींची, आमच्या गुरुमाऊलीची, आमच्या श्रद्धास्थानाची जाहीर माफी मागवावी मागावी किंवा आपल्या पदाचा त्याने राजीनामा द्यावा. श्री गुरुदेव. कातकडे ताई,
साधी सुधी ही व्यक्ती नसून जगद्गुरु नरेंद्र माऊली तेरा आखाड्याची परिषद घेऊन जगद्गुरु नरेंद्र माऊलीला जगद्गुरु नरेंद्र महाराज ही पदवी तेरा आखाड्याचे जे साधू संत अखिल भारतीय मोठे मोठे साधू संत असतात त्यांनीही जगद्गुरु नरेंद्र माऊली जगद्गुरु नरेंद्र माऊली ही पदवी दिलेली आहे.
कातकडे ताई,
ह्या
चला, तुमचं झालं ना आता
माऊली हे जगाचे धर्मगुरू आहेत, जगद्गुरू आहेत.
हा.
आपण सर्वांनी आम्ही अनुभवलं आहे की पायात काटाही टोचू न देता या माऊलीने आपल्याला दुःखातून बाहेर काढलेलं आहे.
समोर पहा.
तरी आम्ही सर्वांनीच निषेध करण्याचं ठरवलं आणि या, या वक्तव्याबद्दल आमचा जाहीर निषेध आहे.
जगद्गुरु नरेंद्र महाराज यांच्या जे यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेला आहे, जे एकेरी शब्द वापरलेला आहे, त्याचा निषेध आज भक्ताच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन वडेट्टीवार यांनी माफी मागावी किंवा राजीनामा द्यावा अशीही भक्तांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात येत. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
या.
ठिकाणी निषेध मोर्चा काढला.
या मोर्चाचा उद्देश असा आहे की आमचे जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा एकेरी भाषेत हो आमदार वडेट्टीवार कोण आहे तो त्यांना एकेरी भाषेत बोललेला आहे आणि त्यामुळे आम्ही हे जगद्गुरू पूर्ण धर्मगुरू जगद्गुरू पूर्ण आपल्या देशाचे आहेत, ते त्यांचा अपमान सहन आम्ही करणार नाहीत.
हा
त्यामुळे आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे व याचे निवेदन आम्ही कलेक्टर ऑफिसला देणार आहोत.
बोला सर.
नरेंद्राचार्य महाराज यांचा एकेरी भाषेत उल्लेख वडेट्टीवारांनी केलेला आहे, तरी त्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही परभणी जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर माफी मागावी, नसता नंतर सगळं आपलं महाराष्ट्रात तर चालूच आहे, महाराष्ट्र सगळं बंद, परभणी जिल्हा फिरू देणार नाहीत, महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाहीत, याची त्यांनी लक्ष घ्यावी.
शंकराचार्य महाराज हे जगाचे जगद्गुरू नसून ते पर प्रत्यक्ष परमात्मा परमात्मा आहेत आणि त्यांचे अवघे पाच वर्षे राहिलेले आहेत. तरी हा हिंदू धर्माला समजणं की आपल्या हिंदू धर्मात जेव्हा जेव्हा ग्लानी येते तेव्हा तेव्हा देव अवतारतो, तसाच देव नरेंद्र महाराजांचा अवतार झालेला आहे. अवघे पाच वर्षे राहिले तरी हा हिंदू समाज झोपलेला आहे. त्यांना नरेंद्र महाराजचार्य साधे नरेंद्र महाराज वाटतात, परंतु नरेंद्र महाराज नसून ते परब्रह्म आहेत, तरी सर्वांनी जागृत राहणे व असे वनगटीवार हे काँग्रेसचे नेते यांनी काय मागच्या पाच पन्नास वर्षामध्ये काय इतिहास घडवला ते जरा अनुभवून पहा. आणि आता या दहा वर्षात आपले नरेंद्र मोदी यांनी काय इतिहास घडवला, देश कुठल्या कुठे नेला, जरा झोपी झोपी गेलेल्या सगळ्या हिंदू धर्माने जरा जागृत राहून उठून जरा वि विचार करा की पन्नास वर्षात काँग्रेसने काय केले आपल्या धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी, आणि ह्या दहा वर्षात आपला देश किती नंबरला होता आणि किती नंबरला आला हे विचार करण्याचं लाजेचं पद पद आहे. तरी आपण काँग्रेसचं काँग्रेसचं म्हणतो, तर असे कितीतरी वडेट्टीवार येतील, किती जातील, यांनी काय केलं पन्नास वर्षा मा मागच्या पन्नास वर्षात सांगा तुम्ही हिंदू धर्मासाठी. जे मोबाईलवर टाकायला ते वाचायला तयार नाहीत तुम्ही, दुसऱ्याचं टाकायला वाढदिवस कोणाचा कोणाचं काय कोणाचं काय. अहो जे हिंदू धर्माचं टाकेल त्याचं तुम्ही नीट बघा आणि परिस्थिती जाणून घ्या. नरेंद्र महाराज हे महाराज नसून हे पाचच वर्षानंतर तुम्हाला कळेल आणि नंतर तुम्ही एकूण एकाला चिडिता असं तुडिताल तुडिताल त्यावेळेस माऊली देह ठेवलेला असेल त्यांनी, तुम्ही हे लक्षात घ्या. तुम्ही सगळ्या हिंदू धर्माला मी जाहीर आभार करतो. श्री गुरुदेव.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल जे विजय वडेट्टीवार याने वक्तव्य जे केले ते अगदी चुकीचं वक्तव्य केले. त्या गोष्टीला लाज वाटायला पाहिजे की जे जगाचे जगद्गुरुपद आहेत, आज हिंदुत्ववादी जे सरकार आलेले ते फक्त त्यांनी संप्रदायामध्ये आम्हाला एक घोषणा केली की जे आपल्याला जे सरकार आणायचे ते हिंदुत्ववादी सरकार आहे. होय, मी त्यांच्या हाकेनं मी आज मतदान केले या हिंदुत्ववादी सरकारला आणि आज तुम्हाला लक्षात आलेले की हे हिंदुत्ववादी सरकार आज आले आणि जर हे हिंदुत्ववादी सरकार टकले टिकले तरच आपण हिंदू हे टिकणार आहेत. हे सर्वांना आज या गोष्टीतून मला सांगायचं आहे की जर आपण या हिंदुत्ववादी सरकारच्या पाठिंबाशी राहिलो तर हिंदू हे टिकणार आहे. आणि या वडेट्टीवाराला माझं एकच म्हणणं आहे की जे तुझी लायकी नाही त्या लायकीच्या हिशोबानं तू या महाराजांना जे बोललास की तुला जर एक नेत लोक जर बोलवायचं असेल तर पैसे देऊन बोलवावं लागते, पण आज स्वामीच्या या कार्यामध्ये एक पण पैसे न द न देता हे लोक फक्त सांगण्यावरून येतात. आणि दुसरं एक आता महत्त्वाचं गोष्ट आहे की त्यांच्या एका हाकेवरून आजपर्यंत त्र्याऐंशी त्र्याऐंशी देहदान झालेत. आज याला विचारू द्या, याने रक्तदान तरी केलंय का आतापर्यंत? आज मागच्या या वर्षीच्या कार्यकिर्दीमध्ये एक लाख सदोतीस हजार या महाराष्ट्रामध्ये रक्तदान संकलन झालेले हे फक्त स्वामीच्या माध्यमातून. आज जवळपास त्रेपन्न ॲम्ब्युलन्स आपले सर्व हायवे याच्यावर आहेत ते स महाराजाच्या अंतर्गत आणि बाकीचं संजीवनी इंग संजीवनी दानाच्या माध्यमातून इंग्लिश स्कूल गोरगरिबांच्या माध्यमातून चालतात. हे फक्त एकट्या माणसाचं नाही आहे, हे सर्व आपल्या हिंदुत्ववादी आमच्या सर्व भक्तगणाचे. आणि या सर्व आजचा जो मोर्चा आहे याचा हाच निषेध आहे की आम्ही ह्या विजय वडेट्टीवारासारख्या जे लोक आहेत जे असं अपशब्द बोलतात आमच्या महाराजांबद्दल, हिंदुत्ववादी महाराजांबद्दल, हे आम्ही खपून घेणार नाही. यांना नाक घासून माफी मागायची आमचा हा जाहीर निषेध आहे.
धर्म.
सर्व हिंदू धर्मातील सर्व महाराजांचं महंत महात्मे जगद्गुरूंच्या विषयी जे आत्ताच्या ह्या काळामध्ये जे हे राजकीय नेते, भ्रष्ट नेते, ह्या नेत्यांनी अक्षरशः महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देश आपला म्हणजे हे भ्रष्ट करून टाकलेला आहे आणि सगळा देश कर्जात बुडवलेला आहे. आणि आता ह्या लोकांना उठलं की सुटलं काय मंदिर आणि महाराज हे ह्यांनी यांचे आयुष्य समर्पित केलेले आहेत. ह्यांनी यांचं जीवन फक्त कशासाठी दिलेलं आहे की एक जगत कल्याणासाठी, लोककल्याणासाठी. तर सर्व भक्तांची भावना आहे वट्टी वट्टी वट्टीवार सारखे आमदार जर विजय वडेट्टीवार सारखे आमदार जर असे बोलत असतील तर त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.